पण हे ही एवढं जाऊ नका, नाहीतर आमची कंदुरी झालीच म्हणून समजा.
तुम्ही त्याच्याबद्दल चिंता करू नका.
हा
त्या बाळाला मी बाजूला ठेवतो आणि मी एकटा येईन आतमध्ये.
बर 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 चालते चालते, होय होय होय,
मग झालं, काय हरकत नाही. फक्त बाबासाहेबांना सांगा की आम्ही आलोय म्हणून.
बर बर बर. हो महाराज,
मेली असेल ती कार्ती. मी सेवकांना सांगितलं जिवंत पुरा, त्या मोबदल्यात पाहिजे ते पैसे मी देईन. मेली असेल, मुलगी मेली असेल, पण माझा मुलगा कसा अजून आला नाही का इतक्या दिवस?
कापड बी आले नाही त्याची, कापडे बी आले नाहीत अजून.
अहो धुयाला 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 धुया
ए बोंबलू नकोस तू, त्याला मारतो, तू का बोंबलतोय? तू का बोंबलतोय?
मला हाणायच्या आधी मी बोंबलतो मध्ये कोणी हाणू नये म्हणून.
तो बस. कापड कधी येतात?
मेल्यावर कापडे त्यात नालायक बेशरम.
हा म्हणतो कपडे कसे आणून आले?
चुप आण खातो का शेर खातो? चल रे हो. इतका नालायक धरून.
माझा एकुलता एक दीपक अजून कसा आला नाही याची चिंता लागली मला.
येतील हो, येतील की काय तिकडे राहणार आहेत का?
किती दिवस झाले रे, किती दिवस झाले, कधी येतील?
होय की. अरे काय करायचं मग, जाऊन चक्कर मारून येता का तिकडं?
कुठनं
जाऊन मग आता काय दम निघाला म्हणल्यावर असं माणसाने केलं पाहिजे.
अरे सगळा सुना सुना दरबार वाटतोय.
अरे अरे पोटचा वाय गोळा आहे तो.
ए
वाय गोळा पोटचा गोळा, काळजाचा तुकडा म्हण.
आले का? मी काय युवराज महाराज आले की?
शिकार घेऊनच आलेत बघा, दांडगे शिकार आणली.
आले युवराज महाराज आले की.
युवराज आलेत?
ठीक आहे, आले ना हो.
वा युवराज
बहुतेक ते आपला अंत बघायला लागले होते.
शिकार करून आलात.
नमस्कार बाबासाहेब.
विजयी भव.
विजयी भव. युवराज,
बोला बाबासाहेब.
आपण प्रतिज्ञा केल्याप्रमाणे शिकार करून आलात.
बाबासाहेब, आजपर्यंत मोठमोठ्या प्राण्यांची शिकार मानवाने केली, परंतु आज जी शिकार आम्ही केली आहे ही शिकार पाहिल्यानंतर आपल्या मनाला फार मोठा आनंद होईल.
हा, असली कोणती शिकार करून घेऊन आलात?
आजपर्यंत कोणत्याही शूरवीरानं शिकार केली नसेल अशा पद्धतीची शिकार आम्ही केली आहे.
असला दुर्मिळ प्राणी जंगलात सापडला तरी कोणता, आणि तो पाहण्यासाठी माझा जीव आतुर झाला आहे.
असं
काय आहे ती शिकार?
बाबासाहेब, एका बाळाला मी जीवदान दिलं आहे.
बाळाला जीवदान दिलं म्हणजे काय केलं?
हो, एका मुलीचा आम्ही प्राण वाचवला आहे.
कोण मुलगी, कुठली, कुणापासून आणली?
आपल्या सेवकांच्या हाती दिलेली मुलगी तिचे प्राण वाचवून आम्ही माघारी घेऊन आलो.
राजकुमार म्हणजे माझा मृत्यू परत तुम्ही घेऊन दरबारात आला तर?
बाबासाहेब, हे सर्व खोट आहे. मानवाचा तोंड मानवानं पाहिल्यानंतर त्याला मृत्यू येतो हे कोणत्या शास्त्रामध्ये लिहून ठेवलं आहे?
शास्त्र शिकू नकोस. माझे गुरुवर्य आहेत, त्यांनी बोललेला शब्द ना शब्द खरा ठरत असतो आणि त्यांचा शब्द खरा ठरेल म्हणून ती मुलगी जंगलात पुरण्यासाठी पाठवली, परंतु तीच मुलगी परत घेऊन आलात.
हो
लाज नाही वाटत?
का? कशासाठी लाज वाटेल? बाबासाहेब, हातामध्ये राखी बांधण्यासाठी बहीण हवी असते, स्वतःच्या पोटाला अन्न घालण्यासाठी पत्नी हवी असते, सेजेसाठी पत्नी हवी असते, बाळाला जन्म देण्यासाठी आई हवी असते. एवढंच नाही तर नाती सांगण्यासाठी मावशी हवी असते. मग मुलगीच का नको?
कारण ती माझ्या जीवावर उठली म्हणून नकोय.
नाही, हे सगळं खोटं आहे.
सगळं खोट आहे.
होय,
मग काय खरंय ते सांग.
सत्य एकच आहे. हे चिमुकलं बाळ आपल्या वाड्यात जन्माला आलं, तिला नाजूक पावलांनी आपल्या वाड्यामध्ये खेळू द्या, फिरू द्या, हसू द्या, बागडू द्या. ही कळी उमलताच तिला दुनियेतून नाहीशी करू नका बाबासाहेब, करू नका. हा मोठा अपराध होईल.
शक्य नाही ते. माझ्या जीवावर उठणाऱ्या मुलीला तू घेऊन घेऊन आलास काय?
बेचैनी काय अक्कल आहे का तुझला?
काय अक्कल आहे तुला? माझ्या जीवावर उठलास?
राष्ट्रकुलाचे सोडून धर्म लांबी लांब लाटावला.
काहीतरी म्हणाला म्हणाला,
काहीतरी म्हणाला म्हणाला,
काहीतरी म्हणाला म्हणाला,
बाबासाहेब,
काहीतरी म्हणाला म्हणाला,
सोडला
वेळाला काहीतरी म्हणाला म्हणाला.
काय तरी मला लाज वाटाय पाहिजे होते. चाल चालता हो, मला तुझी गरज नाही.
बाबासाहेब, जोपर्यंत माझ्या देहामध्ये प्राण आहे तोपर्यंत या बाळाला माझ्यापासून मी दूर करणार नाही. आणि माझ्या शरीरामध्ये रक्ताचा थेंब आहे तोपर्यंत या बाळासाठी मी काबड कष्ट करेन आणि या बाळाला लहानाचं मोठं करेन. हा माझा तुम्हाला शब्द आहे.
तुम्ही बाप मेले करू दूर करू
युवराज,
परंतु असं करू नका,
नका पुत्राशी,
मला दूर लोटू नका बाबासाहेब.
तुम्ही बाप मेले करू दूर करू नका पुत्राशी, जरी प्राण घेतला संशय घेऊन हातात
हाताशी
झुकणार मान आपल्या समोर
आ,
होणार नाही नाही
होणार नाही नाही,
होणार नाही नाही.
होणार नाही नाही,
बाबा घेतो मी तुमचे
बाई, होणार नाही नाही.
माझ्या पायांना स्पर्श करण्याची तुझी लायकी नाही. निपुत्रिक राहिलो असतो तर बरं झालं असतं. तुझ्यासारखा देवता माझ्या मृत्यूवर टपलेला. माझ्या दरबारात बिलकुल थांबायचं नाही. या दरबारात या गादीवरती कुणालाही बसवेन, कोणीही गद्दे घेईन, पण तू थांबू नकोस. त्या कार्तीला घेऊन चालता हो दरबारच्या बाहेर.
ठीक आहे बाबासाहेब, मला या राष्ट्राची गरज नाही, मला या धन दौलतीची म्हणजे अभिलाषा नाही. फक्त मला या बाळाचा सांभाळ करायचा आहे. याच्यासाठी ते सर्व राष्ट्र त्याग करून जिकडं पुढा तिकडं मुलूक थोडा निघून जात आहे. येत आहे मी.
चाल जाता हो. ऐक,
राजा
मी काय सांगतो ते ऐक. जन्म देत्या आई वडिलाचे शब्द देवापेक्षाही खरे असतात. ही मुलगी शापित आहे, ही मुलगी शापित आहे. या मुलीच्या पायात आणि या मुलीबद्दल तू जर त्रास घेतलास तर याच मुलीपासून तुझ्या जीवाला धोका आहे. चाल जाता हो,
बाबासाहेब, माझा प्राण गेला तर हरकत नाही, पण या मुलीचा घात मी होऊ देणार नाही. तिचा मी सांभाळ करेन, लहानाची मोठी करेन आणि हिला म्हणजे चांगल्या मार्गाला लावेन. येत आहे मी.
चाल जाता हो.
राजाने विचार करू
तेव्हा मुलगाला
अरे जा, मी सांगितलं तुला ऐकता आलं नाही, ऐकू आलं नाही, मग त्या मुलीच्या पायात तुला काय दुःख भोगावं लागतं ते पहा. हरामखोर कुठला, पाहतो पुढचं आयुष्य आपण जगावं कसं यासाठी आपण आता नवीन नवीन काहीतरी वाटाघाटी केल्या पाहिजेत, गेलं पाहिजे.
पाहिलंस का
काय रे,
काय प्रकार चालला या दरबारामध्ये?
एक काम कर, तुला काय घेणे छव कुत्र्या कानून इथं काय सांगून पुन्हा आपला कोण ऐकणार आहे का?
हा कानोबा. हं बरं जाऊया चल.
काय ऐकणार आहे? नाही गड्या, बस या दरबारमध्ये राहायलाच नको. अहो मला त्या मुलीचा काय दोष आहे होते? आता लहान बाळ आहे, त्याचं तोंड बघितलं तर महाराज मरत असतं. हे चुकीचं आहे. ते गोसावी कुठलं येऊन सांगून बोंबलून गेले आणि ह्याने मनावर धरले. आपल्याला एक सर्व्हिसच नको. मी बी कुठं बी जाऊन काहीतरी कामधंदा करतो, कुठं चाकरी नोकरी करतो, पण हे तेवढं राहत नाही.
हवालदार,
हा
मी हा दरबार सोडला, हे राष्ट्र सोडून निघालो.
मग मी बी त्यासाठीच नोकरी सोडणार आहे. एक काम करा, तुमच्या पाया पडतो.
का? अरे एक लक्षात ठेव,
हा
तू जर नोकरी सोडली तर तुझी बायका मुलं उपवाशी मरतेत रे.
मेली तर माझ्या फपोऱ्या मारे. मी कुठं बी जाऊन गौंड्या हाताखाली काम करतो, पण इथे एवढं मला काम करायला सांगू नका.
असं
मलाही सर्व्हिसच नको आहे.
मग
मला तुमच्या संग घेऊन चला,
माझ्यासोबत येणार?
नक्की येणार.
पण हवालदार, माझा राहण्याचा ठिकाणा नाही, खायला अन्न नाही, अंगावरती पांघरण्यासाठी वस्त्रच नाही.
हा बघा,
मला सांग, माझ्या सोबत येऊन तुला काय भेटणार आहे रे?
तुमच्या संग माझ्या अपघात झाली तरी चालेल. अहो ही मूल आहे, याला या मुलाचा काय दोष आहे? तुम्ही जेवढे याला सांभाळणार आहे तसंच मी तुम्हाला सांभाळतो. आपण दोघ जण मिळून या मुलीला लहानाचं मोठं करू, तिचा आपण हक्क तिला मिळवून देऊ.
काय हरकत नाही, जर तुझी इच्छाच असेल तर चल माझ्या सोबत चल.
होय होय होय, नाही नाही चला मला घेऊन चला, इथं मला ठेवू नका एवढं कर.
चल आपण निघून. हा चल.
काय?
काय होईल ते आपण ती रडायला लागली आता त्याला कसं काय करायचं म्हणताय हा?
हवलदार, अरे लहान बाळ आहे, हे रडायला लागले, याला काय झालं हे सुद्धा कळायला मार्ग नाही.
होय हो.
अरे या बाळाचं दुःख.